साहेबांना सांगितलं, साहेबांनाही नक्कीच काळजी वाटत होती की काय करणार, आणि मी एकच साहेबांना सांगत होते की मी लढणार, मी लढणार, मी लढणार आणि जिंकणार. मी ल- मी लढणार लातूरच्या लोकांच्या विचारावर असलेल्या दहशतीविरुद्ध, मी लढणार इथे असलेल्या एकाधिकारशाही विरुद्ध, मी लढणार इथला जो सामो-, सामाजिक एकोपा बिघडलेला आहे त्याच्या विरुद्ध. आता राजाभाऊंनी सांगत असताना वेगवेगळी समाजाची आकडेवारी सांगितली, किती नगरसेवक होते congress मध्ये, किती काय होतं. भाऊ, असं काय घडलं की हे सगळं इक्वेशन बघित बिघडलं? असं काय घडलं की समाजातली योग्य माणसं कोपऱ्यात पडली? मी एकट्यासाठी लढत नाहीये, ही लढाई माझ्या एकटीची नाहीये, ही लढाई तुमची आहे. ही लढाई ही लढाई प्रत्येक स्वप्न बघणाऱ्या युवकासाठीची आहे. ही लढाई आपल्यावर कुणीतरी राज्य करतंय हे लोकशाहीमध्ये बिंबवणाऱ्या वाईट प्रथेविरुद्धची आहे. आपण कुणाच्याही मांडली, आपण कुणाच्याही ताटाखाली राहायचं नाहीये, आपण सन्मानाने जगायचंय. आपल्याला प्रत्येकाला लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे रा-, मतदार हा राजा आहे आणि लोकप्रतिनिधी त्याचा सेवक आहे. लातूरमध्ये काय उलट आहे त्याच्या. माझी लढाई त्याच्या विरुद्ध आहे. मागे माझ्या प्रवेशानंतर लातूरला आपले आदरणीय खासदार काळगे साहेबांचं जे इथे साहेबांची उमेदवारी आली, ते प्रेम लिंगायत समाजावर होतं म्हणून आली का फक्त माझी उमेदवारीची पुढची शक्यता धरून आली, हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला कल्पना आहे की इथली प्रत्येक गोष्ट माझा उमेदवारी, माझ्या प्रवेशापासून, माझा अर्ज असू द्या, मला तिकीट मिळणं असू द्या, मी अर्ज भरला, माझ्यावर एफ आय आर केली गेली, मला अटक करण्याचा प्रयत्न केला गेला, मी घाबरले नाही आणि ह्याच्या पुढे घाबरणार नाही. कितीही लाखो वार होऊ द्या, लढाई आता चालू राहणार आहे, आता ही लढाई बंद होणार नाही. आपल्याला लढाई माझ्यासाठी लढायची नाहीये हे मी तुम्हाला वारंवार ह्याच्यासाठी सांगते. मागच्या वीस वर्षात इथे उभे असलेले अनेक जण मला येऊन सांगायचे, ताई सक्रिय व्हा, तुम्ही स्वतःसाठी नाही तर तुम्ही नसल्यामुळं आमचं राजकीय करिअर बर्बाद व्हायला लागलंय. आणि ह्या प्रत्येकाची मी माफी मागी, मागू इच्छिते. मला अनेक जण म्हणायला लागलेत की ताई तुम्ही उशीर केलात यायला. मला वाटत नाही मला उशीर झाला म्हणून, कारण काम करायला कधीच उशीर नसतो. जहां जागे वही सबेरा है. आज आपण सुरू केली, सगळा बॅकलॉग भरून काढूया, सूद समेत वसूल करूया. आपल्याला आपल्यावर झालेल्या प्रत्येक अन्यायाची आठवण ठेवायची, आपल्याला आपल्यावर झालेल्या प्रत्येक हल्ल्याची आठवण करायची. काय काय घडलंय आणि ह्या काय काय सांगू, मला शब्द सुचत नाहीयेत. पण हे सगळं घडत असताना आयुष्यातल्या सगळ्यात चढ उतारावर तुमच्यापैकी कोणी आमच्यावर शंका घेतली नाही. तुम्ही कुणीही असं तुम्हाला कधीही वाटलं नाही की ही माणसं वाईट वागायला लागलेत. आणि मला वाटतं की त्याच्यासाठी शतशः कोटीशः मी आपली ऋणी आहे की तुम्हाला हे वाटलं नाही की ताई काहीतरी वेगळं करतायत म्हणून. आणि त्यात हीच ऊर्जा आहे. प्रत्येकाला वाटत होतं की ताईंच्या समोरच्यांकडे कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, वीस हजार कर्मचारी आहेत, त्यांचे एवढे मोठे लोक आहेत. रोज एक नवीन गोष्ट मी ऐकली, मला भीती नाही वाटली, कारण माझ्याजवळ तुम्ही होतात, माझ्याजवळ तुमची ताकद होती. मला माहित होतं की एक आवाज द्यायचा अवकाश आहे, तुम्ही प्रत्येक जण हातातलं काम टाकून आमच्या सोबत येणार आहात. एवढं सगळं कमी पडलं का काय म्हणून आदरणीय चाकूरकर साहेबांच्या बद्दल संभ्रम तयार केला गेला. मी आज सुद्धा दुपारी बघत होते, चाकूरकर साहेबांचा फोटो आणि हाताचं चिन्ह लावलंय. ह्याच्या आधी कुठल्या इलेक्शनमध्ये साहेबांचा फोटो लागत होता का? विसरले होते लोक चाकूरकर साहेबांना, नेते सुद्धा चाकूरकर साहेबांना विसरले होते. आता हे पुतना मावशीचं प्रेम आलंय, आता आठवण चाकूरकर साहेबांची आणि हाताची यायला लागली. ठीक आहे, त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण देवघरातला देव हा तुमचा आहे, माझा आहे, सर्वांचा आहे. त्या देवाची मक्तेदारी कुणाकडे पण नाहीये आणि त्या देवाने कुणाला आशीर्वाद द्यावा हा देवाचा अधिकार आहे आणि देवाने कुणाला आशीर्वाद दिला हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आपण सर्वजण, आपण मागच्या माझं एक अठ्ठावीस तारखेला तिकीट डिक्लेअर झालं. शैलेश भैया, तिकीट डिक्लेअर होत असताना पहिल्या यादीत असलेलं नाव शेवटपर्यंत ते टाईप झालेलं नाव डिक्लेअर न होण्यापर्यंतची सुद्धा लढाई मोठी झालेली आहे आणि ती लढाई पार करत आज मी तुमच्या समोर उभी आहे. मला नेहमी वाटायचं की हा दिवस कधी येईल का आयुष्यात, कधी येईल का आपल्या लोकांमध्ये जाऊन आपलं काय सांगायचं वेळ येईल का, आणि आज तो दिवस आलेला आहे. माझ्यासाठी ही प्रचार सभा नाहीये, माझ्यासाठी ही एक भावनिक क्षण आहे, माझ्यासाठी हा ऋणानुबंधाचा क्षण आहे. तुमच्या प्रेमाची उतराई चाकूरकर परिवार कधीही करू शकत नाही. तुमच्या प्रेमात, तुमच्या ऋणात आम्ही सदैव राहू इच्छितो आणि आहोत. आपण सर्वजण माझे प्रचारक म्हणून गेली वीस दिवस काम करताय, प्रत्यक्ष आणि त्याच्या आधी अप्रत्यक्ष. तिकीट माझं डिक्लेअर झालं त्या दिवशी इंटेलिजन्स ब्युरो असू द्या किंवा भारतीय जनता पक्ष असू द्या, लातूरची सीट ही क्रिटिकल म्हणून होती, म्हणजे अवघड आहे सीट म्हणून. पण तुमच्या प्रेमाचं ताकद इतकी मोठी आहे, लातूरकरांच्या प्रेमाची ताकद इतकी मोठी आहे, माझ्या लाडक्या बहिणींच्या प्रेमाची ताकद इतकी मोठी आहे की आजची सीट कशी आहे तुम्हीच सांगा. आज आपण कम्फर्ट झोन मध्ये आलो, पण गाफील राहायचं नाहीये. पुढचे अठ्ठेचाळीस तास आपल्यासाठी अवघड आहेत. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. पैसे वाटले जातील आणि काय काय वाटलं जाईल. तुम्हाला काय करायचंय आझाद चौकातल्या लोकांना मला सांगणं लागत नाही. तुम्हाला माहित आहे ना काय करायचं? <laughs> या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भैयांनी सांगितलंय, दोन नंबरचं बटन दाबायचंय. येत्या वीस तारखेला मतदान, जेव्हा मतदानासाठी आपण जाल तेव्हा मशीनवर कमळाचं फूल हे दोन नंबरला आहे, डॉक्टर archanapatil नाव दोन नंबरला आहे, भाजपाच्या अधिकृत उमेदवाराचं नाव दोन नंबरला आहे, महायुतीच्या उमेदवाराचं नाव दोन नंबरला आहे. आपण सर्वजण त्या दिवशी सकाळी लवकर मतदान करून घ्या. आपल्या सर्व परिवाराला मतदान करायला सांगा, आपल्या आप्तस्वकीयांना, मित्रांना. आपले अनेक जण लातूरच्या बाहेर राहतात, परदेश, परगावात, परदेशात. मला आजच कुणीतरी सांगत होतं, आम्ही साईला गेलो होतो तर तिथे त्यांनी सांगितलं की माझी मुलगी ताई अमेरिकेहून यायला लागली आणि ती मतदानासाठी खास यायला लागली. या प्रेमाची उतराई कशी करावी मला तरी समजत नाहीये. साईमध्ये अजून एक घटना घडली. साईमध्ये मी प्रचार करत होते. मी माझ्या प्रचाराची पूर्ण थीम ही पदयात्रा ठेवली आणि मी जेव्हा पदयात्राला निघाले तेव्हा congress ची पदयात्रा अचानकपणे समोरून आली आणि कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, माझ्याशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला आणि मी जेव्हा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारत होते तेव्हा ती सगळी मंडळी तिथून पळून गेली. ह्याच्या म्हणजे काय करावं तर ही बाई थांबेल हा प्रश्न समोरच्यांना पडलाय, पण ही बहीण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने थांबणार नाही. आपल्याला आता फक्त आणि फक्त पुढचे अठ्ठेचाळीस तास सजग राहायचंय, जागृत राहायचंय.
समोरच्यांच्या वाकड्या चालीला लक्ष देऊन डोळ्यात तेल घालून बघायचंय आणि ती चाल आपल्याला हाणून पाडायची. आपल्याला वीस तारखेला मतदान पूर्ण होऊन पेट्या सील होईपर्यंत हलायचं नाहीये. विनिंग टीम विनिंग सीट जरी असली, शैलेश भैया बेदरे साहेब गेले का? बेदरे साहेबांना माहिती आहे की लातूरच्या दुसऱ्या पार्टीला इलेक्शन जिंकण्याचं तंत्र माहिती आहे आणि ते तंत्र वेगवेगळ्या पद्धतीने राबवलं जाणार आहे. ते तंत्र लोकशाहीचं नाहीये, तर ते तंत्र वेगळ्या मार्गाने केलं जाणार आहे. त्या प्रत्येक वेगळ्या मार्गाची आपल्याला बंदी करायची. आपल्याला लोकशाही मार्गाने लातूरची निवडणूक पहिल्यांदा करायची आणि ती आपल्याला जिंकून यायची. आपण सगळीजण आता सध्या आवडता माझा जो आवडता टॉपिक आहे तो लाडक्या बहिणीचा आहे. इथे पण लाडक्या बहिणी आहेत, आहेत ना? लाडक्या बहिणी आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना हात वर करा. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी नाही, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहात. पंधराशे रुपये कमी पडायला लागले तसं तुमच्या भावांना वाटलं, म्हणून येत्या एक डिसेंबर पासून, कारण तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार येणार आहे आणि येत्या एक तारखेपासून महिन्याला एकवीसशे रुपये येणार आहेत. अनेक योजना आहेत ज्या मोदी सरकारने आणलेल्या आहेत, अनेक योजना mahayuti सरकारने आणलेल्या आहेत, पण आपली योजना लातूरची म्हणून काय राहणार आहे, तर सर्वात महत्वाची योजना आहे की लातूरला औद्योगिक आपली जी वसाहत आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.